विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, बरेच लोकांनी गणिता विषयाबद्दल भरपूर माहिती दिली. सकाळी उठले पास उठल्यापासून सं रात्री झोपेपर्यंत जिथं जिथं गणित लागतं त्या गणिताचं महत्त्व त्यांनी सगळ्यांनी सांगितलं. सकाळी उठलं की बाथरूमला गेलो की पेस्ट मीन्स तोंड धुवायला गेलो, पेस्ट जे यूज करतो त्या पेस्टसुद्धा काहीतरी एक रेशोमध्येच आपल्याला यूज करावा लागतो. किती पण यूज केलं तरी चालत नाही. एखादी आजारी पडलो, आजारीमध्ये जे जे डॉक्टर मला गोळ्या देणार आहेत, गोळ्याचा सुद्धा कंटेंट असतात, त्या कंटेंटमध्ये एवढंच एम जी घ्यावं. लहान मुला एकदम हजार एम जीचं किंवा दोन पाचशे एम जीचं गोळ्या देत नाही, शरीरावर ते त्याचा दुष्परिणाम होतात. म्हणून ठरलेल्याप्रमाणे कुठंही जावं, कुठल्याही विषयात जावं, या जगात तुम्ही जे जे विषयात शिकणार आहे प्रत्येक विषयात कळत न कळत हंड्रेड पर्सेंट मॅथमॅटिक्सचा यूज होणार आहे. मॅथमॅटिक्सशिवाय हा जग नाही. आणि एवढं संघी सरांनी सांगितलं की गणित कधी घ्यायचं, गणित हातात ज्यावेळी जास्त कंटाळ येतो, it is a cup of tea, एकदम सोपा विषय. ज्यावेळी कंटाळ येतो त्यावेळी गणित हातात घ्यायचं. एक दोन चार गणित सुटलं, युरेका युरेका म्हणत हंड्रेड पर्सेंट आपण काय करणार, पुढं सुद्धा ते गणित सोडवत जाणार. म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना ही विनंती आहे की गणित हा सोप्यातलं सोपा विषय, कप ऑफ टी आहे. सगळ्यांनी थोडं आवड आवड निर्माण करून घेतला तर डेफिनेटली तुम्ही त्या गणितात साध्य करून काहीतरी एक विशेष प्रावीण्य तुम्ही मिळवू शकता. गणितात एक सूत्र आहे, एक आईन्स्टीनचा, तो इंग्लिशचा निगडीत आहे. दोन विषय आहेत, एक इगो आणि एक नॉलेज. गणितात एक प्रोपोर्शन असतात, प्रोपोर्शन किंवा रेशो असं थिंग असतात. त्याच्यामध्ये एक आहे इन्व्हर्स प्रपोर्शन किंवा इन्व्हर्स व्हेरिएशन असं एक कॉन्सेप्ट आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, जे सातवी आठवीला आहे त्यांना माहीत आहे इन्व्हर्स व्हेरिएशन म्हणजे काय असतं. X is inversely proportional to Y, it means X is equal to K upon Y असं काहीतरी असतं. इगो आणि नॉलेजमध्ये काय रिलेशन आहे? Ego is inversely proportional to knowledge. Ego is inversely proportional to knowledge. It means ego is equal to K upon knowledge. जसं जसं नॉलेज वाढतं तसं तसं काय होतं, जसं नॉलेज वाढणार तसं इगो काय होणार? काय होणार? डेफिनेटली कमी होणार. त्याचा अर्थ कळला असेल तुम्हाला. जसं जसं नॉलेज वाढत जातो तसं काय कमी होतंय? इगो कमी होतो. जसं जसं knowledge is equal to K upon ego केलं, knowledge is equal to K upon ego केलं, इगो वाढत गेलं की इगो वाढत गेलं की काय होणार? नॉलेज कमी होणार. या दोन्ही मधलं रिलेशन कळलं तुम्हाला? नॉलेज वाढलं की इगो कमी होते, इगो वाढलं की नॉलेज कमी होतं. हे एक सूत्र तुम्ही तुमच्या जीवनात बाळगा. हे सूत्र जीवनात ऑलवेज लक्षात ठेवा. कधीही कुठल्याही विषयाचा, कुठल्याही त्यांचं घमंड बाळगू नका. जसं तुम्हाला ज्या विषयात नॉलेज आहे त्या विषयाचं नॉलेज घेत जावा, आपोआप काय होत जाणार आहे? इगो कमी होत जाणार. धन्यवाद.